अग्निवीर योजना आणि त्याच्या अवतीभोवती असलेले संशयाचे काळे ढग साफ होताना दिसत नाहीयेत. अग्निवीर योजना लागू होऊन आता जवळपास 2 वर्ष झाली आहेत. जून 2022 मध्ये ही योजना लागू करण्यात आली होती. त्यानंतर देशभरात आणि प्रामुख्यानं बिहारमध्ये योजनेच्या विरोधात हिंसक आंदोलन पाहायला मिळालं होतं. सरकार, संरक्षण मंत्री, सैन्यदल सर्वांनीच याबाबत स्पष्टीकरण देऊनही तरुणांना ही योजना पटवून देण्यात सर्वांनाच अपयश आलं होतं. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी लोकसभा निवडणुकीत अग्निवीर योजनेवर प्रश्न उपस्थित केला होता. इंडिया आघाडी सत्तेत आली तर ते अग्निवीर योजना कायमची बंद करून नियमित भरती सुरू करतील असं आश्वासन राहुल गांधी यांनी दिलं होतं. इंडिया आघाडी सत्तेत आली नसली तरी राहुल गांधी मात्र सातत्यानं अग्निवीर योजनेवर प्रश्न उपस्थित करताना दिसतायत. लोकसभेत विरोधी पक्षनेता म्हणून केलेल्या पहिल्याच भाषणात त्यांनी अग्निवीर योजनेवर बोट ठेवत सरकारवर आरोप केलेत. सरकार अग्निवीरांना शहीद मानत नाही, त्यांच्या परिवारांना नुकसान भरपाई दिली जात नाही असा आरोप राहुल गांधींनी संसदेत केलाय. त्यावर स्वतः संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी उत्तर दिलं होतं. राहुल गांधी संसदेत खोटी माहिती देत आहेत असं Rajnath Singh यांनी म्हटलं होतं. याशिवाय या मुद्द्यात सत्यता नसल्यामुळं राहुल गांधींच्या भाषणातील हा मुद्दा लोकसभेच्या पटलावरून काढून टाकण्यात यावा अशी देखील मागणी करण्यात आली होती. त्यामुळं विरोधी पक्ष अधिकच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. पण या सगळ्यामध्ये नक्की तथ्य काय? संरक्षण मंत्री Rajnath Singh खरं बोलतायत की विरोधी पक्षनेते राहुल गांधी? नक्की अग्निवीरांना भरपाई मिळतीये की नाही? आणि या सगळ्या घटनेबाबत सैन्य दलानं नक्की काय म्हटलंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात राहुल गांधी यांनी अग्निवीर योजनेबाबत नक्की काय आरोप केलेत. राहुल गांधींनी लोकसभेत बोलताना पंजाबमधील शहीद जवान अजय कुमार यांच्या परिवाराच्या भेटीचा उल्लेख केलाय. 18 जानेवारी 2024ला जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये कर्तव्यावर असताना अजय कुमार या जवानाचा लँडमाइन ब्लास्टमध्ये मृत्यू झाला होता. राहुल गांधींनी अजय कुमार यांच्या परिवाराची भेट घेतली होती. या भेटीचा उल्लेख करून राहुल गांधी यांनी संसदेत असा दावा केलाय की सरकार अजय कुमार यांना शहीद मानत नाही, मी त्यांना शहीद मानतो. त्यांच्या परिवाराला भरपाई देण्यात आलेली नाहीये, त्यांच्या परिवाराला पेन्शन मिळणार नाहीये. अग्निवीर योजना पंतप्रधान मोदी यांची ब्रेन चाइल्ड होती, सैन्याची नाही. अग्निवीर सेनेच्या विरोधात आहे, सैनिकांच्या विरोधात आहे आणि देशभक्तांच्या विरोधात आहे. अग्निवीर एक यूज अँड थ्रो मजदूर आहे, त्यामुळं आम्ही ही योजना बंद करणार असा विश्वास राहुल गांधी यांनी संसदेत व्यक्त केलाय. पण राहुल गांधी यांच्या या वक्तव्यावर संसदेत बराच गोंधळ झाला. संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी संसदेत याबाबत बोलताना असं म्हटलंय की कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या प्रत्येक अग्निवीराला 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई दिली जाते. हे सरकारचं धोरण आहे. सरकार कोणत्याही जवानामध्ये भेदभाव करत नाही. सरकार अधिकृतरित्या कधीही शहीद हे बिरुद कोणत्याही सैन्यासाठी वापरत नाही, हेही संरक्षण आणि गृह मंत्रालयानं वारंवार स्पष्ट केलंय. त्यानंतर राहुल गांधींनी अग्निवीर योजना ही पंतप्रधान मोदींचं ब्रेन चाइल्ड असल्याचा देखील आरोप केला होता. याबाबत बोलताना संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी असं म्हटलंय की अनेक तज्ज्ञांशी बोलून 158 संस्थांशी संवाद साधून त्यांच्या सूचना ऐकून त्यामध्ये योग्य ते बदल करून अग्निवीर योजना तयार करण्यात आली आहे. आता या घटना आहेत 1 जुलै 2024च्या.
त्यानंतर भाजप नेत्यांनी राहुल गांधींच्या भाषणावर आक्षेप घेत त्यांच्या भाषणाची चौकशी करून चुकीचे संदर्भ काढून टाकण्याची मागणी केली होती. त्यानुसार राहुल गांधी यांच्या भाषणात 14 कट करण्यात आले होते. त्यामुळे काँग्रेस आणि इंडिया आघाडीनं सरकारवर जोरदार हल्ला चढवला होता. त्यानंतर राहुल गांधी यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून 3 जुलैच्या रात्री 8 वाजता एक व्हिडिओ शेअर केला. यामध्ये त्यांनी असा दावा केलाय की संरक्षण मंत्री Rajnath Singh भगवान शंकराच्या फोटोसमोर खोटं बोललेत, कारण जवान अजय कुमार यांच्या कुटुंबाला भरपाई मिळाली नाहीये. व्हिडिओमध्ये जवान अजय कुमार यांचे वडील देखील दावा करतायत की त्यांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली नाहीये. यावरून गोंधळ अजूनच वाढलाय, कारण संरक्षण मंत्री Rajnath Singh दावा करतायत की कर्तव्यावर शहीद झालेल्या प्रत्येक जवानाच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई दिली जाईल, पण त्यांच्या अगदी उलटा दावा शहीद अग्निवीरांच्या कुटुंबानं केलाय. पण नक्की झालंय काय? अग्निवीराच्या कुटुंबाला नुकसान भरपाई म्हणून पैसे दिले गेलेत की नाही? राहुल गांधी यांचा agniveer ajay kumar यांच्या कुटुंबाला भरपाई मिळत नाही हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुढील 2 तासातच रात्री 10 वाजता सैन्य दलानं स्पष्टीकरण देणारी एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की कर्तव्य बजावताना प्राण गमावलेल्या अग्निवीर अजय कुमारच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात आली नसल्याचं सोशल मीडियावरील काही पोस्टवरून समोर आलंय. सर्वप्रथम agniveer ajay kumar यांनी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाला भारतीय लष्कर सलाम करतं. त्यांच्यावर पूर्ण लष्करी सन्मानानं अंत्यसंस्कार करण्यात आलेत. त्यांच्या परिवाराला नुकसान भरपाई म्हणून एकूण देय रकमेपैकी 98,39,000 रुपये याआधीच दिले गेलेत. अग्निवीर योजनेच्या तरतुदीनुसार लागू असलेल्या अनुदान आणि इतर फायद्यांपोटी मिळणारे 67 लाख रुपये पोलीस पडताळणीनंतर लवकरच दिले जातील. अशा प्रकारे agniveer ajay kumar यांच्या कुटुंबाला मिळणारी भरपाई 1 कोटी 65 लाख रुपये असेल, अशी पोस्ट भारतीय लष्करानं केली आहे. त्यामुळं या प्रकरणाची गुंतागुंत अजूनच वाढली आहे, कारण लष्कर आणि कुटुंब दोघांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. लष्करानं जूनच्या अखेरपर्यंत 98,39,000 रुपये भरपाई दिल्याची माहिती दिली आहे, पण त्यानंतर देखील अजय कुमार यांचे वडील नुकसान भरपाई मिळाली नसल्याचा दावा करतायत. पण अग्निवीर योजनेअंतर्गत भरपाईची स्पष्ट तरतूद आहे. अग्निवीर योजनेनुसार 4 वर्षानंतर अग्निवीर निवृत्त झाल्यावर भरती झालेल्या प्रत्येक जवानाला 11,71,000 रुपयांचं सेवानिधी पॅकेज दिलं जातं. यामध्ये अग्निवीराची जमा रक्कम, सरकारचा हिस्सा आणि यावर 4% व्याजासह ही रक्कम दिली जाते. जर सेवा बजावताना जवानाचा मृत्यू झाला तर कुटुंबाला 48 लाख रुपयांचा जीवन विमा दिला जातो आणि 44 लाख रुपयांचं अनुदान देखील मिळतं. कर्तव्यावर असताना 100% अपंगत्व आलं तर 44 लाख रुपये दिले जातात, 75% अपंगत्व आलं तर 25 लाख रुपये मिळतात आणि 50% अपंगत्व आलं तर 15 लाख रुपये दिले जातात. असं असताना देखील राहुल गांधी यांनी एक प्रकरण उचलून अग्निवीर योजनेअंतर्गत सैन्यात सहभागी होणाऱ्या सर्वच जवानांना नुकसान भरपाई मिळत नाही, त्यामुळेच ही योजना रद्द करण्याची मागणी केली आहे. आता या योजनेला होणारा विरोध पाहता सत्ताधारी म्हणून भाजपला लोकसभा निवडणुकीत याचा मोठा फटका बसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळेच सरकार या योजनेचा पुनर्विचार करण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जातंय.
4 वर्षाच्या सेवेचा कालावधी वाढवून 7 ते 8 वर्ष करण्यात येईल असं देखील बोललं जात आहे. पेन्शन आणि इतर सुविधा कशा दिल्या जाऊ शकतात, अग्निवीर म्हणून निवृत्त झालेल्या जवानांना इतर ठिकाणी नोकरी देता येईल का, अशा सुधारणा करण्यासाठी सरकार सकारात्मक असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आता येणाऱ्या काही महिन्यांमध्ये हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड इथं विधानसभा निवडणुका होणार आहेत. या राज्यात आणि विशेषतः हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण सैन्य भरतीची तयारी करतात. त्यामुळे राजकीयदृष्ट्या मोठं नुकसान होऊ नये म्हणून आणि अग्निवीर योजनेला वाढता विरोध लक्षात घेता येणाऱ्या काळामध्ये लवकरच यामध्ये काही सुधारणा देखील दिसून येऊ शकतात. बाकी या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.